आणि माझ्या लाडक्या बहिणी यांनी तर चमत्कार केला. मगाशी गुलाबरावांनी सांगितलं, खरं म्हणजे लाडक्या भावांनी केला, लाडक्या बहिणींनी सांगितलं सगळ्यांना, यावेळेस बिलकुल दुसरं काय करायचं नाही. आणि म्हणून या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये देखील खोडा घालण्याचं काम केलं, कोर्टात गेले, विरोध केला, काय काय बोलले, तुम्ही काय भीक देताय का, तुम्ही काय विकत घेताय का, ही चुनावी जुमला आहे. पण माझ्या लाडक्या बहिणींना मी तेव्हा सांगितलं होतं, निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस सांगितलं होतं, ज्यांनी तुमच्या योजनेत खोडा घातलाय त्यांना निवडणुकीमध्ये चांगला जोडा दाखवा. आणि तुम्ही तर चांगला जोडा दाखवला आणि चांगला वाजवला आणि दोनशे सदोतीस आमदार या महायुतीचे निवडून आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. गजानन महाराजांच्या चरणी वंदन. राजमाता मा जिजाऊ यांना मानाचा मुजरा. आणि बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप नागरिकांना ज्या क्रूरतेने मारलं त्या शहीदांना मी सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पण करतो. आणि संपूर्ण देश शहीदांच्या कुटुंबाच्या दुःखात त्यांच्यासोबत आहे आणि आपण त्यांना सभा सुरू व्हायच्या अगोदरच श्रद्धांजली देखील दिली आहे. आजच्या या आभार सभेला उपस्थित केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आपले शिवसेनेचे नेते माजी मंत्री आनंदराव अडसूळ, आपले माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी मंत्री गुलाबराव पाटील, संजय राठोड, आमदार संजय गायकवाड, आपल्या ज्योतिताई वाघमारे, संजय रायमुलकर, शशिकांत खेडेकर, जिल्हा प्रमुख शांताराम ढाणे, ओमसिंग राजपूत, बळीराम मापारी, मायाताई मस्के, श्रीकांत देशपांडे, सर्व व्यासपीठ आपलं मोठं आहे, व्यासपीठावर खूप लोक आहेत आणि खरं म्हणजे हे व्यासपीठ भरलेलं व्यासपीठ आहे, हे आपलं वैभव आहे शिवसेनेचं. आणि समोर बसलेले शिवसैनिक कार्यकर्ते ही आपली संपत्ती आणि ऐश्वर आहे शिवसेनेचं. आणि मी माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना भेटायला आलोय, आपले आभार मानायला आलोय आणि तुम्हाला दंडवत घालायला आलोय, मानाचा मुजरा करायला आलोय. कारण लोकसभेत आणि विधानसभेत तुम्ही दिमाखात भगवा फडकवला आणि म्हणून प्रत्यक्ष भेटून तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय. खरं म्हणजे निवडणुकीत मी म्हणालो होतो, तुम्ही भगवा फडकवा, तुमचे आभार मानायला हा एकनाथ शिंदे येईल आणि दिलेला शब्द पाळणारा हा तुमचा एकनाथ शिंदे आज तुम्हाला भेटायला आलाय.
आपले आभार मानायला आलाय. गेले अनेक दिवस मी महाराष्ट्रात फिरतोय आणि जिथं जातो तिथं असंच प्रचंड स्वागत माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ स्वागतही करतात, आशीर्वादही देतात. आणि खरं म्हणजे तुमच्या प्रेमाचा पाऊस एवढ्या भर उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी एवढ्या उन्हात आपण खऱ्या अर्थाने उपस्थित झालात. आणि मगाशी गुलाबराव म्हणाले की एवढ्या उन्हात, एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये आज किती टेम्परेचर आहे? चौवेचाळीस, पंचेचाळीस, काय सत्तेचाळीस. पण खऱ्या अर्थाने उन्हाळ्यातही जनतेच्या प्रेमाच्या पावसात भिजणारा हा तुमचा लाडका भाऊ इथं आलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मी मनापासून धन्यवाद आपल्याला देईन की असं प्रेम जे आहे हे प्रेम सगळ्यांच्या नशिबात नसतं. मी भाग्यवान आहे आणि म्हणूनच मी मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा देखील एक कार्यकर्ता म्हणूनच मी काम केलं आणि कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. खरं म्हणजे इथलं राजकीय आता तापमान तर आहेच, पण राजकीय तापमान देखील शिवसेनेने वाढवलं. त्याचे जोरदार चटके विरोधकांना बसले आणि थंडगार हवा खायला कुठेतरी गेले. परंतु माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ यांनी त्यांना कायमचं गप्पगार केलं. यासाठी मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय, यासाठी आपल्याला भेटायला आलोय. लोकसभेच्या निवडणुकीत प्रतापरावांना तुम्ही विजयी केलं आणि पाठोपाठ विधानसभेच्या निवडणुकीत संजय गायकवाड यांना तुम्ही विजयी केलं. म्हणजे बुलढाण्यामध्ये खासदारही शिवसेनेचा, आमदारही शिवसेनेचा, आणि त्यासाठी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय, तुमचे आभार मानायला आलोय. खरं म्हणजे गेले अडीच वर्ष जे आपण काम केलं, जे अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून मी, देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम केलं. मला आठवत आहे सुरुवातीला मी आणि देवेंद्रजींनी शपथ घेतली आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कुठला निर्णय घेतला असेल तर तो शेतकऱ्यांच्या सिंचनाचा, शेतकऱ्यांच्या पाण्याचा, या विदर्भ मराठवाड्याच्या दुष्काळाचा विषय घेतला. कारण खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात गुलाबराव आणि संजय इकडं आहे, या ठिकाणी सिंचनाच्या प्रकल्पांना किती प्रकल्पांना मान्यता दिली होती? फक्त चार प्रकल्पांना मान्यता दिली होती. परंतु गेल्या अडीच वर्षाच्या महायुतीच्या सरकारमध्ये मला सांगायला अभिमान आणि समाधान वाटतं की आपण दीडशे प्रकल्पांना मान्यता दिली. दीडशे प्रकल्पांना निधी किती दिला तो मला माहीतच नाहीये. प्रत्येकाला संजय आता त्यांचा हिशोब काढला तर खरं म्हणजे माझ्याकडे पत्र यायची, मी त्याच्यावर सही करायचो आणि त्या आमदाराला, खासदाराला निधी त्यांच्या मतदारसंघात मिळायचा. खरं म्हणजे हे सर्वसामान्यांचं सरकार आपलं होतं. सर्वसामान्यांसाठी आपण या महाराष्ट्रामध्ये सरकार बनवलं. मगाशी गुलाबरावांनी सांगितलं, प्रतापरावांनी सांगितलं, संजय यांनी सांगितलं की जो उठाव केला आपण तो उठाव करण्याची हिंमत आणि धाडस या एकनाथ शिंदेने दाखवलं. कारण शिवसेनेचं होणारं खच्चीकरण, शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप ज्यांनी केलं आणि धनुष्यबाण आणि शिवसेना वाचवण्याचं, सोडवण्याचं काम या तुमच्या एकनाथ शिंदेने केलं. आणि त्यावेळेस लोक म्हणत होते, विरोधक म्हणत होते, उबाठा म्हणत होते, गेलेला एकही आमदार निवडून येऊ देणार नाही. परंतु गेले होते चाळीस आणि निवडून आले साठ. आम्ही ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या. त्यांनी शंभर जागा लढवून अडीच वर्ष आरोपांचा केस पाडला, परंतु शंभर जागा लढवून वीस जागा जिंकल्या. आणि गुलाबरावांनी सांगितलं सात जागा, आठ जागा आपल्या अगदी किरकोळ मताने पडल्या. मग मला सांगा, तुम्ही म्हणाला होतात की न्यायालयाने आमच्या विरोधात निकाल दिला, निवडणूक आयोगाने आमच्या विरोधात निकाल दिला, ईव्हीएमचा घोटाळा केला, आता आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. मग जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने या एकनाथ शिंदेवर, शिवसेनेवर, तुमच्यावर विश्वास ठेवून साठ आमदार निवडून दिले. मग खरी शिवसेना कुणाची? बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना कोणाची? धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना कोणाची? आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी शिवसेना कोणाची? याच्यावर शिक्कामोर्तब या महाराष्ट्रातल्या जनतेने केलं. त्यासाठी मी तुमचे आभार मानायला आलो. आणि माझ्या लाडक्या बहिणी यांनी तर चमत्कार केला. मगाशी गुलाबरावांनी सांगितलं, खरं म्हणजे लाडक्या भावांनी केला, लाडक्या बहिणींनी सांगितलं सगळ्यांना, यावेळेस बिलकुल दुसरं काय करायचं नाही. आणि म्हणून या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये देखील खोडा घालण्याचं काम केलं. कोर्टात गेले, विरोध केला, काय काय बोलले, तुम्ही काय भीक देताय का, तुम्ही काय विकत घेताय का, ही चुनावी जुमला आहे. पण माझ्या लाडक्या बहिणींना मी तेव्हा सांगितलं होतं, निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस सांगितलं होतं, ज्यांनी तुमच्या योजनेत खोडा घातलाय त्यांना निवडणुकीमध्ये चांगला जोडा दाखवा. आणि तुम्ही तर चांगला जोडा दाखवला आणि चांगला वाजवला आणि दोनशे सदोतीस आमदार या महायुतीचे निवडून आले. पद येतात, पद जातात, पुन्हा येतात, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते. पण बाळासाहेब सांगायचे नाव जाता कामा नये आणि त्यासाठी आपण काम करतोय. आणि म्हणून पद वर खाली होतात, परंतु मला अभिमान आहे, मला समाधान आहे की या सर्व पदांपेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्या पदापेक्षा मोठी आहे.
आणि म्हणून आता मग एक कॉमन मॅन पोस्टर आणलं इकडे, कोणी काय लिहिले, संघर्ष योद्धा. मी आपल्याला सांगतो, मी जेव्हा सीएम मुख्यमंत्री होतो तेव्हा लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला आपण बांधील आहोत, सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. आणि म्हणून जो होतो तसाच आहे गुलाबराव, यापुढेही तसाच राहणार आहे. या एकनाथ शिंदेमध्ये कधीही बदल होणार नाही हे आपल्याला सांगतो. आजही ट्वेंटी फोर बाय सेवन काम चालू आहे. आज आपण पाहतोय की जेव्हा जिथे आपत्ती येते, मग महाराष्ट्रात कोल्हापूरचा पूर असो, सांगलीचा असो, खेडचा असो, महाडचा असो, महालक्ष्मी एक्सप्रेस असो, केरळचा पूर असो, उत्तराखंडचा पूर असो, हा एकनाथ शिंदे सगळी टीम घेऊन तिथं पोहोचण्याचं, त्यांना मदत करण्याचं काम नेहमी केलंय. आणि ज्या दिवशी पहलगामचा भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्यामध्ये आपण पाहिलं अतिशय दुर्दैवी हल्ला झाला. हा देशावर चाललाय, हा भारता.